नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Social maharastra news चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. बोगस अपंग विशेष शिक्षकांच्या समायोजनाचा प्रशासनाचा घाट असल्याचा आरोप Republican Party of India Athawale गटाचे मराठा व्यापारी आघाडीचे महामंत्री पंकज साळुंके यांनी केला आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या याचिकेचा संदर्भ घेत जिल्ह्यासह राज्यात अपंग समावेशित शिक्षण योजना, अपंग एकात्मक योजना, अपंग समग्र शिक्षा योजनेत कार्यरत असलेल्या विशेष शिक्षकांचे जिल्हा परिषदेच्या केंद्र शाळांमधून समायोजनाची प्रक्रिया सुरू झालेली आहे. या प्रक्रियेमध्ये खऱ्या विशेष शिक्षकांचे समायोजना हरकत नाही, परंतु बोगस विशेष शिक्षकांच्या समायोजनासाठी दलालांची टोळी सक्रिय झाली आहे. या दलालांच्या अमिषाला बळी पडून अधिकारी विशेष शिक्षकांना मागील दरवाजाने घेत आहे. याला विरोध महामंत्री पंकज साळुंके यांनी केला आहे. जिल्ह्याचे पालकमंत्र्यांनी देखील यामध्ये लक्ष देऊ नये, अन्यथा अधिकाऱ्यांसोबतच ते देखील भ्रष्ट होतील, असा सल्ला पालकमंत्र्यांना महामंत्री साळुंके यांनी दिला आहे.
दिनांक 11/6/2025 रोजी महाराष्ट्र राज्य शासनाने एक GR प्रसिद्ध केला आणि त्या GRमध्ये केंद्र शासन पुरस्कृत अपंग एकात्म अपंग समावेशित समग्र शिक्षा अभियान योजनेअंतर्गत कार्यरत असलेल्या विशेष शिक्षकांच्या समायोजनासंदर्भातले आदेश पारित करण्याचे मुख्य कार्यकारी अधिकारी जे आहेत संपूर्ण महाराष्ट्र राज्यातले, या सगळ्यातल्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना ते आदेश निर्गमित केले की तुम्ही यांच्या समायोजनाची प्रोसेस जी आहे ती प्रोसेस तुम्ही करा. परंतु त्याबाबत माझा जाहीर आक्षेप असा आहे की जो निकाल लागलेला आहे, ज्या निकालाचा आधारे या महाराष्ट्र शासनाने जो संदर्भ घेतलेला आहे मान्य सर्वोच्च न्यायालयाचा निकाल, तर मान्य सर्वोच्च न्यायालयाच्या निकालासंदर्भात आपण जर बघायला गेलं तर मान्य सर्वोच्च न्यायालयाने फक्त अपंग एकात्म शिक्षण योजनेसंदर्भात आपली भूमिका मांडलेली आहे. त्यात अपंग समावेशित शिक्षण योजनेचा काडीमात्र संबंध नाही, समग्र शिक्षा अभियान योजनेअंतर्गतचा काडीमात्र संबंध नाही. तरी देखील एकनाथ शिंदे यांच्या सरकारच्या कार्यकाळात मान्य सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाला डावलून त्या आदेशाला चुकीच्या पद्धतीने डायव्हर्ट करून त्यात अपंग समावेशित समग्र शिक्षा अभियान योजनेअंतर्गतले जे बनावट विशेष शिक्षक आहेत त्यांची भरती याच्यात केली जाते. आता जर बघितलं तुम्ही माझ्याकडे तर हा माझ्याकडे 11,779 पानांचा माझ्याकडे ही पूर्ण रीट याचिका आहे, तुम्ही बघू शकता, झूम करा वाटल्यास तुम्ही.
या अपंग एकात्म शिक्षण योजनेसंदर्भातली ही पूर्ण भारत सरकारने याचिका दाखल केलेली होती. यात नुसतं महाराष्ट्र राज्यच नव्हतं, हरियाणा, तेलंगणा, मध्य प्रदेश, गुजरात, उत्तर प्रदेश हे देखील राज्य होते. आता या पूर्ण 11,979 पानांमध्ये समावेशित हा शब्द कुठेही नाही, समग्र शिक्षा हा शब्द कुठेही नाही. मग याचा संदर्भ घेऊन नेमकं शिंदे सरकारच्या कार्यकाळामध्ये यांनी नेमका हा का म्हणून लादला, कशामुळे लादला, महाराष्ट्र राज्य शासनाला का म्हणून यांचं समायोजन करण्यास भाग पडलं, हा संशोधनाचा भाग आहे. त्याच पद्धतीने पाहिलं जर गेलं, आता याच याद्यांमध्ये ज्या विशेष शिक्षकांच्या याद्या ज्या आलेल्या आहेत, माझं कोणाशी वैर नाही, मी कोणाचा दुश्मन नाही, परंतु याच्यामध्ये जर बघायला गेलं तर या सगळ्या याद्या आहेत, या सगळ्या याद्या तुम्ही झूम करू शकता. मी तुम्हाला वाटल्यास या याद्या सगळ्या तुम्हाला मी PDF देणारच आहे या पत्रासह या. तर याच्यामध्ये जर पाहिलं तुम्ही तर याच्यामध्ये स्वाती पाटील, मनीषा पाटील, गिरीश महाले, पंकज चौधरी, वीरेंद्र सूर्यवंशी, संतोष पाटील, संदीप निकम, गिरासे यांच्यासारखे बरेच काही लोफर बनावट शिक्षक असे आहेत की ज्यांच्याकडे कुठलेही कागदपत्र नाहीत, दस्तावेज नाहीत, तरी त्यांचे नावं समायोजनाच्या यादीमध्ये आलेले आहेत आणि जे खरे विशेष शिक्षक आहेत त्यांचे नावं टाळून टाकलेले आहेत. आणि आताच एक कालच माननीय मुख्यमंत्री, राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कालच बैठक घेतली आणि सगळ्या मंत्री महोदयांना वॉर्निंग दिली की कुठल्याही भ्रष्टाचाराचा आरोप सहन केला जाणार नाही. त्यामुळे या जिल्ह्याचे जे पालकमंत्री आहेत आपले माननीय जयकुमार रावल, हे माझे चांगले मित्र आहेत, मी त्यांना मित्र मानतो. तर तो खूप हुशार व्यक्तिमत्व आहे, निर्भीड व्यक्तिमत्व आहे. त्यांनासुद्धा माझी एक मनपूर्वक विनंती की पहिलेच त्यांच्या मंत्रिपदावरती जयकुमार भाऊ, तुमच्या मंत्रिपदावर पहिलेच उत्तर महाराष्ट्रातल्या भरपूर तुमच्या विरोधकांची नजर आहे. तुम्हाला मंत्रिपदावरून उतरण्यासाठी काही लोकांनी देवसुद्धा पाण्यात ठेवलेले आहेत, परंतु तुम्ही खूप चांगले लोकप्रतिनिधी आहात, म्हणून तुम्हाला एक सल्ला असा असेल की तुम्ही या अपंग युनिटच्या भानगडीत पडू नका. तुम्ही ज्या नियोजन समितीच्या, जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीमध्ये जिल्ह्याचे जे CO आहेत आपले तत्कालीन CO, आता त्यांची कालच बदली झाली, तर त्या बदलीच्या त्या जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीमध्ये सुद्धा तुम्ही COंना जे परखडपणे सांगितलं की शिंदखेडा तालुक्यातले जे विशेष शिक्षक आहेत त्यांना शिंदखेड्यामध्ये यांचं समायोजन झालं पाहिजे, दोंडाईच्यातले जे विशेष शिक्षक आहेत त्यांचं दोंडाईच्यातच झालं पाहिजे आणि तुम्ही तात्काळ काम करा. जयकुमार भाऊ, तुम्ही या लफड्यात पडू नका, हा सगळा गुंतागुंतीचा पार्ट आहे, पहिलेच लोक तुमच्यावर टपून बसलेले आहेत, त्याच्यामुळं याच्यापासून तुम्ही जितके अलिप्त राहिलात तितकंच यथायोग्य राहील राजकारणाच्या दृष्टीने. कारण हा विषय इतका संवेदनशील आहे, या एका विषयामुळे महाराष्ट्र राज्य शासनाला खूप मोठी किंमत चुकवावी लागू शकते. हे माझं मी जाहीरपणे खूप जबाबदारीने बोलतोय, हे वाक्य खूप मोठी किंमत चुकवू शकते, कारण की याच्यामध्ये सुप्रीम कोर्टाचे जे आदेश आहेत, सुप्रीम कोर्टाचे ते आदेश डावलून चक्क बनावट विशेष शिक्षकांची भरती कुठल्या अँगलने. मग याच्यामध्ये जे 20% अनुदानावरती काम करणारे लोक आहेत, 40% अनुदानावरती काम करणारे लोक आहेत, 60% अनुदानावर काम करणारे, त्या लोकांनी कुठं जावं? या समायोजनाच्या प्रोसेसमध्ये इयत्ता 7वी पास, 8वी पास, 10वी पास हे शिक्षकांची भरती केली जाते. मग हे सारे शिक्षकांनी कुठं जावं कुठं? त्यामुळे माझं प्रशासनाला मी पत्र दिलेलं आहे आणि प्रशासनाला पत्र देऊन मी मागणी केलेली आहे, या सगळ्या विशेष शिक्षक जे आहेत ना, ज्यांच्या याद्या आलेल्या आहेत, या सगळ्या विशेष शिक्षकांची चौकशी ही करण्यात यावी. चौकशीमध्ये रिपब्लिकन पक्षाला सामावून घेऊनच यांची सगळ्यांची चौकशी करण्यात यावी, कारण या सगळ्यांचे सबळ पुरावे हे जितके रिपब्लिकन पक्षाकडे आहेत तितके शासनाकडे सुद्धा नाहीत. त्याच पद्धतीने मी माननीय उच्च न्यायालय औरंगाबाद खंडपीठात एक या संदर्भात याचिका फाईल केलेली आहे आणि त्या याचिकेचा नंबर सुद्धा मी तुम्हाला जाहीरपणाने सांगतो, 63/34/2024 या याचिकेचा नंबर आहे. तर तुम्ही या याचिकेचा सुद्धा संदर्भ बघून मी याच्यात सगळी काही मागणी केलेलीच आहे. तर माझी मागणी एवढीच आहे की याच्यामध्ये शांताराम गोटू बेहरे सारखा हा सुद्धा याच्यात विशेष शिक्षक आहे, तो तर त्याला शालेय शिक्षण विभागाने धुळे जिल्ह्याने जरा जावईच बनवून टाकलेला आहे शासनाचा. काय त्याच्यावरती इतकं उथळ प्रेम आहे ते समजायला मार्ग नाही. तर माझी मागणी एवढीच आहे की या सगळ्याच प्रकरणामध्ये सखोल चौकशी होऊन मगच यांचं समायोजन केलं पाहिजे. त्यात नि त्यात सर्वात महत्त्वाचा मुद्दा, काल संध्याकाळी धुळ्याचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांची बदली झाली असं मी पत्र बघितलं सोशल मीडियावरती. पत्र पाहिल्यानंतर मी त्याचा सखोलपणे अभ्यास केला आणि त्यानंतर मला बऱ्याच गोष्टींचा रात्रीतून उलगडा झाला की यांची जी उचलबांगडी इथून झालेली आहे, ॲक्च्युली काही दिवसांपूर्वी मी या विशाल नरवडे यांच्या विरोधात होतो, यांच्या भूमिकेवरती, यांच्या, कारण की घरी बसून काम करत होते. परंतु जेव्हा मी पत्रकार परिषद घेतली त्यानंतर ह्या महोदयांनी रोज कार्यालयात येणं चालू केलं, नियमित काम करणं चालू केलं, भ्रष्टाचाराचे यांचे जे काही धंदे होते ते सगळे बंद केले, कमी केले, बंद केले काही प्रमाणात तर. परंतु आता याच अपंग युनिटमध्ये या लोकांचे समायोजन होत नाही म्हणून यांचे काही धुळे जिल्ह्यातले म्होरके हे मंत्रालयात जाऊन बसलेले होते आणि त्यांनी कदाचित या विशाल नरवडेंची बदली केली असावी, हा माझा जाहीर आरोप आहे. त्यामुळं या सगळ्या प्रकरणाची निष्पक्ष चौकशी व्हायला हवी आणि मगच यांचं समायोजन करण्यात यावं.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.